मराठा समाज नितेश राणेचा समाचार घेतल्याशिवाय सोडणार नाही कारण एकेरी शब्द हा मराठ्यांची संस्कृती नाही ही जर तुझ्या बापाची संस्कृती असेल नारायण राणेची तर मग तुला जस तसं उत्तर दिलं जाईल मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणाला विरोध करणाऱ्या आमदार नितेश राणेंच्या विरोधात मराठा समाज आक्रमक विधानसभेच्या नागपूर हिवाळे अधिवेशनात मराठा आरक्षणावर झालेल्या चर्चेच्या वेळी भाजप आमदार नितेश राणे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देण्यास विरोध केला तसेच मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांच्यावरही आक्षेपारी टीका केले यामुळे संबंध मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात आमदार नितेश राणेंच्या विरोधात सर्वत्र संतापाची लाट उसळली असून धुळे जिल्हा सकल मराठा समाजाने आज साखळी उपोषणाच्या ठिकाणी गद्दार आमदार निलेश राणे असे तोंड नितेश राणेंचे आणि शरीर कुत्र्याचे असे बॅनर झळकवत त्यांच्या प्रतिमेत जोडे मारून घोषणा देत तीव्र निषेध आंदोलन केलय आज धुळे मराठा सकल समाजातर्फे नितेश राणेला प्रतिकात्मक कुत्रा बनवून कारण मरा मराठा योद्धा माननीय मनोज जहरंगे पाटील साहेबांना एकेरी शब्दात बोलला आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुंभी नसावे असं वक्तव्य केलं हे चुकीचं आहे मराठा समाजालाही मान्य नाही कारण ज्या जाती जा ओबीसीत गेल्या त्या जाती काही संपल्या नाही मराठा समाजाला जर कुंभीमधून ओबीसीत भेटत असेल तर यांनी घोडा घालू नये आणि जर यांचा बोलता धनी जर दुसरा असेल तर याच्यापुढे एकेरी शब्दात मनोज जहरंगे पाटलांना बोलला आणि आरक्षणाच्या संदर्भात बोलला तर यापेक्षा मी तीव्र स्वरूपात मर मराठा समाज नितेश राणेचा समाचार घेतल्याशिवाय सोडणार नाही कारण एकेरी शब्द हा मराठींची संस्कृती नाही ही जर तुझ्या बापाची संस्कृती असेल नारायण राणेची तर मग तुला जशा तसं उत्तर दिलं जाईल यापुढे मोलाचा सल्ला आहे मराठा समाजातर्फे एकेरी शब्दात आणि आरक्षणाच्या संदर्भात तू कुठे तोंड घालू नको कारण तुझे नार नारायण राणेचं कुटुंबाने मराठा समाजासाठी कोणतंही योगदान दिलेलं नाही याची तू भावना ठेव आणि याच्या पुढे जर एखादी शब्दात बोलला तर त्यापेक्षा बी तीव्र स्वरूपात तुला उत्तर दिलं जाईल जय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी